नमस्कार मी निर्मला गायकवाड पेठळे उपायुक्त पे जळगाव शहर महानगरपालिका जळगाव शहर महानगरपालिका हद्दीमध्ये जे कोणी जाहिरातदार असतील किंवा कोणी होर्डिंग बॅनर लावत असेल त्यांना मी आवाहन करू इच्छिते की कोणीही विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स लावू नये विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स आढळल्यास बॅनर आढळल्यास त्यांच्यावरती कायदेशीर दंडात्मक कारवाई गुन्हे दाखल करण्यात येतील नक्कीच आत्ताच घाटकोपर मुंबई येथे बोर्डिंग बॅनर कोसळून जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे त्यात खूप मोठी अशी जीवितहानी झालेली था आहे तसा प्रकार पुन्हा जळगाव शहरात होऊ नये त्या अनुषंगाने मनपातर्फे खबरदारी घेण्यात येत आहेत मनपाने सात युनिटचे जे काही न अभियंता, अभियंता का ले ले आहे बांधकाम अभियंता आणि किरकोळ वसुलीचे क्लर्क आहे यांचे पथकही नेमलेले आहे सर्वेक्षण सुरू आहे त्या सर्वेक्षणाअंतर जो काही अहवाले त्याच्या त्यातून अनाधिकृत बॅ होर्डिंग बॅनर जा जाहिरातदार जे आहे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल त्यामुळे मी सर्वांना आव्हान करू इच्छिते की कोणी विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स लावू नये त्यात जर कोणी विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स ला लावलेले आढळल्यास त्या काही जीवितहानी जर झाली किंवा वित्तहानी झाली तर त्याला सर्वस्वी संबंधितांना जबाबदार म्हणून कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी याबाबत या तोंडी तक्रार प्राप्त झाल्यानुसार आमच्या पथकाने कारवाई केलेली आहे पथक तिथे पोचण्याच्या अगोदरच त्या स्पॉटवरती कुठलेही असे बॅनर आणून आलेले नाही परंतु तरीही जे काही आमच्याकडे मीडियातर्फे किंवा सोशल मीडियाच्या मार्फत जी अनधिकृत फल बॅनर जे काही ज्या स्पॉटवरती लागले असे काही फोटो प्राप्त झाले त्याच्यानुसार संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्याची कारवाई सुरू केलेली आहे